स्वराज्य संग्राम पक्षातर्फे रविवार 12 जानेवारी 2025 रोजी पाचाड येथे जाहीर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तानाजीराव शिंदे यांनी प्रामुख्याने अरबी समुद्रातील शिवस्मारक, समान नागरी कायदा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, मराठा आरक्षण, कंत्राटी नोकरभरती यांसह विविध विषयाला हात घालून पक्षाची आपली याबाबत भूमिका स्पष्ट केली. 1 सप्टेंबर 2024 रोजी स्वराज्य संग्राम या पक्षाची स्थापना झाली होती. या पक्षाची ध्येयधोरणे आणि पक्षाची भविष्यातील वाटचाल याबाबत माहिती देण्यासाठी शिंदे यांनी पाचाड येथील देशमुख हॉटेलमध्ये या पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या परिषदेला प्रदेशाध्यक्ष तानाजीराव शिंदे यांच्यासह पक्षाचे सरचिटणीस विक्रांत आमरे आणि उपाध्यक्ष अनंत देशमुख उपस्थित होते.
1 सप्टेंबर 2024ला छत्रपती शिवरायांच्या समाधीचं दर्शन घेऊन स्वराज्य संग्राम या पक्ष संघटनेची आम्ही स्थापना केली. या पक्ष संघटनेच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये काम सुरू आहे. पहिलं अधिवेशन आम्ही पंढरपूर या ठिकाणी 15 सप्टेंबरला भरवलं आणि आज या ठिकाणी आम्ही स्वराज्य संग्रामची स्मरणिका प्रकाशित करण्याच्या हेतूनं या ठिकाणी आम्ही आलेलो होतो. आज या ठिकाणी आपले मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते स्वराज्य संग्रामच्या स्मरणिकेचं प्रकाशन झालं. त्यानंतर आपल्याशी संवाद साधून संघटनेची भूमिका आपल्यासमोर स्पष्ट करावी म्हणून ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेस आमचे राज्याचे सरचिटणीस सन्माननीय विक्रांतजी आमरे, आमचे उपाध्यक्ष सन्माननीय अनंतरावजी देशमुख आणि आमचे बाकीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वराज्य संग्रामची पहिली भूमिका अशी आहे की देशामध्ये समान नागरी कायदा लागू झाला पाहिजे. दुसरी भूमिका अशी आहे, छत्रपती शिवरायांचं मुंबई येथे अरबी समुद्रामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरचं स्मारक त्वरित उभारलं गेलं पाहिजे. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे. महाराष्ट्रातील शेतकरी वाचवण्यासाठी एक वेळ संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची केली गेली पाहिजे आणि शेतकऱ्याचा उतारा कोरा केला गेला पाहिजे. महाराष्ट्रात वाढत असलेल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी स्वराज्य संग्राम भविष्यात लढा उभा करेल. छत्रपती शिवराय आणि महाराष्ट्राचं दैवत असलेल्या या रायगडावरती जे जगदीश्वराचं मंदिर आहे ते पावसाळ्यामध्ये धो धो असं ते गळत आहे. तर आमची विनंती आहे सरकारला की त्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. पुरातत्व विभागाचे जे काही अडथळे असतील ते दूर करून त्या ठिकाणी सरकारनं त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला पाहिजे आणि राम मंदिराच्या धर्तीवर तिथे एक चांगलं असं मंदिर उभं केलं गेलं पाहिजे. ही एक आमची प्रामुख्यानं मागणी आहे. महाराष्ट्रात सुरू असलेली कंत्राटी पद्धतीवरची जी भरती आहे ती बंद करून कायमस्वरूपाची भरती सुरू करावी, अशा प्रकारची एक स्वराज्य संग्रामची भूमिका आहे.
महिलांना संरक्षण आणि विकासासाठी ज्या योजना सरकार राबवत आहे, लाडकी बहीण योजनेसारख्या, त्या तात्पुरत्या योजना आहेत, परंतु कायमस्वरूपी अशा प्रकारची उपाययोजना महिलांच्या विकासासाठी केली गेली पाहिजे. त्यानंतर सारथी संस्थेची व्याप्ती वाढवणं गरजेचं आहे. घोषणा बऱ्याच झाल्या, परंतु सारथी संस्थेची अजूनही व्याप्ती वाढवली गेलेली नाही. सर्व विभागामध्ये सारथीची कार्यालय सुरू झाली पाहिजेत आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्याचा लाभ मिळाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने जी आताची एकच योजना तिथे सुरू आहे, व्याज परतावा योजना, त्या व्याज परतावा योजनेबरोबरच थेट कर्ज योजना देऊन छोट्या उद्योजकाला देखील मदत झाली पाहिजे, अशा प्रकारची देखील भूमिका स्वराज्य संग्राम या आणि अशा सगळ्या भूमिका घेऊन स्वराज्य संग्राम महाराष्ट्रामध्ये लढा उभा करताय. जवळपास 20-22 जिल्ह्यापर्यंत आम्ही आता पोहोचलेलो आहोत. यापुढेही स्वराज्य संग्राम राज्यभर पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही प्रचार प्रसाराचा भाग म्हणून दिनदर्शिका प्रकाशित केली आहे आणि या ठिकाणी आम्ही त्यानिमित्तानं आलेलो आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.